नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांद्याच्या दरामध्ये मोठी तफावत झालेली आहे. कांद्याचा दर मोठ्या प्रमाणात घसरलेला आहे, परंतु आता या तीन कारणांमुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. कोणते तीन कारणं आहे? दसऱ्यानंतर कांद्याचा बाजारभाव खरंच तीन हजार रुपये होणार का? या सर्व लेटेस्ट अपडेटसाठी आपण चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ घेऊन आलो आहे. कांदा बाजारभावाचा ट्रेंड कसा असणार आहे, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये कांदा बाजारभावाचा काय अंदाज आहे, दसऱ्यानंतर कांद्याचे बाजारभाव खरंच वाढणार का? सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचा घटक यामध्ये आहे की अतिवृष्टी आणि नुकसान हे किती प्रमाणात झाले आहे यावरती पुढील कांद्याचं गणित डिपेंड आहे. कारण का ज्या साठवलेल्या चाळी आहे याच्यामध्ये पाणी घुसलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो कांदा लागवडीस योग्य होता, रोपे खराब झाली आहे, त्यानंतर चाळींमध्ये पाणी घुसलेलं आहे. जे पान कांदे लागवड केली होती त्याच्यामध्ये एक एक फूटभर पाणी काही ठिकाणी साठलेले आहे. शेतकऱ्यांच्या शेताला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेले आहे. अशा परिस्थितीत आता कांद्याचा निलाव कसा असणार आहे, कांद्याचा बाजारभाव वाढणार का? पहिले शेतकरी त्रस्त झालेला होता. कांद्याला दहा ते वीस रुपये एवढा सहा सहा महिने कांदा सांभाळून सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आता शेतकऱ्यांना लागत आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, कांद्याची निर्यात आता बांगलादेशमध्ये होणार का? कारण मोठ्या प्रमाणात कांदा आता खराब झालेला आहे. मार्केटमध्ये कांदा क्वालिटी कांदा येणार का? जर चांगला कांदा असेल तरच तो निर्यात योग्य असणार आहे. कांद्याची निर्यात कशी होणार याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. याच्यावरती सुद्धा पुढील बाजारभावाचं गणित असणार आहे. कारण महाराष्ट्रातील पन्नास टक्के कांदा हा निर्यात योग्य कांदा असतो. हा दुबई असेल, बांगलादेश असेल या ठिकाणी जात असतो. परंतु शेतांच्या चाळीमध्ये पाणी घुसल्यामुळे आता शेतकरी हवालदिल झाला आहे. पहिले कांद्याचा बाजारभाव सरासरी काही ठिकाणी सोडता सोलापूर, अमरावती, चंद्रपूर ठिक सोडता दहा ते वीस रुपयाचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल. आपण जर जे समोरचे दृश्य बघत आहात बघा, एक एक फुटभर पाणी कांद्याचं, अतिशय लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लाल कांद्याच्या पाती खराब झाला आहे, कांदा असा सडलेला आहे. पाणी घुसल्यामुळे शेतकऱ्यांना आता आहे तो कांदा सुद्धा फेकून देण्याची वेळ येत आहे. अशा परिस्थितीत आता यापुढे कांद्याचं गणित कसं असणार आहे, बाजारभाव कसा ट्रेंड करणार बघा. कांदा अक्षरशः शेतकऱ्यांचा चाळीमध्ये सडल्यास सडल्यासारखा आपल्याला तयार झालेला आहे. अशातच आता पुढील गणित कसं असणार आहे, लागवड केलेला कांदा सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. लागवड करून सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च करून सुद्धा आता कांदा येईल का? कारण यापुढे पाऊस अतिवृष्टी अशी चालू राहिली, धुक्याचं वातावरण जर असलं तर कांद्याचं पुढील गणित काय असणार आहे, सरकार किती अनुदान देणार आहे याच्याकडे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. तर तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहे. काय, यावर्षी लागवड मोठ्या प्रमाणात कमी आहे. दुसरं म्हणजे साठवलेला कांदा हा थोडा चांगला शिल्लक आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टीमुळे नवीन लाल कांदा सुद्धा मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. या तीन गोष्टी जर एकत्र जुळून आला तर कांद्याला तीन हजार साडेतीन हजाराचा बाजार सुद्धा दसऱ्यानंतर आता मिळायला सुरुवात होणार आहे. दसऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी केली जाते, परंतु आता ही खरेदी होत असताना मागचा कांद्याला खरंच बाजारभाव मिळणार का? नाफेड एन सी सी एफकडून कशी खरेदी होणार, अवकाळी पाऊस, निर्यात या सर्व गोष्टींचा कसा एकत्रित परिणाम होणार हे बघणं आता मार्केट उघडणे महत्त्वाचं आहे. सध्याचा दर जर बघितला तर दहा ते वीस रुपये दर आहे. पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, त्याचबरोबर नागपूर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, गुलटेकडी मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, कांद्याचा सध्याचा दर दहा ते वीस रुपयापर्यंत स्थिर आहे.
आता वीस ते तीस रुपयापर्यंत कांदा बाजारावर जाण्यासाठी बाहेर निर्यात चांगली व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे जो काही कांदा आहे याला पर राज्यातून सुद्धा मागणी येणं महत्त्वाचं आहे. या जर दोन तीन गोष्टी चांगल्या झाल्या तर शेतकऱ्यांना शंभर टक्के याचा फायदा होणार आहे आणि कांद्याचा बाजारभाव तीस पस्तीस रुपयापर्यंत जायला काही अडचण नाही. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट असतील, कांदा बाजारातील बारकावे असतील, सर्व आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. त्याचबरोबर रोजच्या रोज कांद्याचा बाजारभाव असेल, तुरीचा बाजारभाव असेल, सोयाबीनचा बाजारभाव असेल, टोमॅटो बाजारभाव शेतकरी वर्गासाठी जेणेकरून माहिती आपल्यापर्यंत मिळेल आणि कोणतं पीक कधी विकायचं आहे हे पण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता बरा भरपूर शेतकऱ्याच्या चुका झालेल्या आहेत. त्यावेळेस कांद्याला वीस ते तीस रुपयाचा बाजारभाव होता तरीसुद्धा कांदा विकला नाही, परंतु आता कांदा सडल्यामुळे आता नुकसान भरपाई सरकार किती देणार याची वाट बघण्यास योग्य आपल्याला काही पर्याय उरलेला नाही. मग अशा परिस्थितीत आता कांदा साठवून सुद्धा शेतकऱ्यांचा लॉस झाला आहे आणि नवीन कांदा लाव लागवड केलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केलेला आहे. कांद्याला आता फुटवा व्यवस्थित होणार नाही कारण पाती खराब झालेली आहे. काही ठिकाणी कांदा जर अजून चिखलातच आहे. मग अशा परिस्थितीत कांद्याचं पुढचं ट्रेडिंग कसं असणार आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण का आपल्याला आता जर बघितलं तर काही ठिकाणीच फक्त ठराविक ठिकाणी वीस ते बावीस तेवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सरासरी कांद्याचा बाजारभाव दहा ते वीस रुपये आहे. एवढ्या कमी बाजार भावामध्ये आता कांदा विकणे शेतकऱ्यांना परवडणे योग्य नाही, कारण ॲव्हरेज घटणार आहे ही तर पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बाजारभावामध्ये चढ उतार मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.